जिल्हा परिषदेच्या राजकारणापासून ज्यांची ओळख झाली आणि ज्यांनी थेट लोकसभेची निवडणूक लढवली, राष्ट्रवादीचे सर्वात सक्सेसफुल जिल्हा परिषद जिल्हाध्यक्ष अशी ज्यांची ओळख आहे आणि येडेश्वरीसारखा कारखाना उभारण्याचं आव्हान ज्यांनी सहजपणे पेललं असे बजरंग बाप्पा सोनवणे आज आपल्यासोबत आहेत. वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. बाप्पा, आपलं स्वागत Prajapatra मध्ये.
राम राम.
प्रथम आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आभारी, धन्यवाद.
बाप्पा, नेमकी आपली कौटुंबिक परिस्थिती का पार्श्वभूमी काय होती, कशी आपली जडणघडण कशी झाली एकंदर सुरुवातीची?
माझा जर विचार केला तसं तर माझा अगदी ग्रामीण भागात एकदम गरीब घराण्यामध्ये माझा जन्म झाला. माझा जन्म तसा जर विचार केला तर सहा नोव्हेंबर एकोणीसशे एकाहत्तरला झालेला आहे प्रत्यक्षात, पण तारीख तशी माझी जन्मतारीख ही सहा जुलै एकोणीसशे सत्तर लागलेली आहे.
हम्म.
शाळेच्या दृष्टिकोनातून ह्याच्या रेकॉर्डला जी लागली ती तोच आहे.
ती रेकॉर्डला लागली ती तशीच लागली.
मी आता ही पहिल्यांदाच डिक्लेअर करतोय हा विषय, पण तो आहे तो जशा तसे त्या पद्धतीने आहे. एक ग्रामीण भागामध्ये करून खाणारं कुटुंब, तसं विचार केला तर माझे आजोबा आणि माझी आजी ह्या एकदम खूप म्हणजे अशा सर्वसाधारण परिस्थितीमध्ये जीवन जगणारी आमची फॅमिली होती. त्यांना त्याच्यात मला तीन आत्या आणि एक चुलते असं पाच मुलं होते. त्या पाच मुलामध्ये जर विचार केला तर माझे एक वडील आणि दुसरे माझे चुलते. तीन आत्यामध्ये पण एक एक्सपायर झाल्या लग्नाच्या अगोदरच, एक जी होत्या ते इसोबडगाव म्हणून शेजारी गाव आहे तिथंच दिलेल्या होत्या, आणि दुसऱ्या पण जे लग्न झाल्याच्या नंतर त्यांचं पण मिस्टर एक्सपायर झाले ते आमच्याकडेच होत्या, माझ्याकडे आत्तापर्यंत. असा हा आमचा परिवार होता. विचार जर केला तर ग्रामीण भागामध्ये अगदी छोटं गाव सारणी आनंदगाव या गावात माझा जन्म झाला. या गावामध्ये माझ्या खानदानामध्ये ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा कोणी नव्हता.
बर.
म्हणजे तिन्ही पिढ्याला जर विचारलं, चार पिढ्यांना इथून मागे कधीच नाही. पण तुमच्या सर्वांच्या प्रेमानं माझ्या राजकीय जन्म देणारे माझी जी गावची माझी जनता असेल, पहिल्यांदा तिने राजकारणात मला एवढं डोक्यावर घेतलं. ब्याण्णवची ग्रामपंचायतची निवडणूक मी एक्क्याण्णवला कॉलेज सुटल्याच्या नंतर गावात गेल्यानंतर पहिली निवडणूक लढली ग्रामपंचायत. त्या त्या तेव्हापासून आजपर्यंत ग्रामपंचायत माझ्याच ताब्यात आहे. सलग सहा वेळेस ग्रामपंचायत ताब्यात आली. आणि त्याच अनुषंगानं मग मी एखाद्या सत्त्याण्णवला उपसरपंच झालो आरक्षण असल्यामुळं.
हम्म हम्म.
ब्याण्णवला ग्रामपंचायत ताब्यात आली. त्याच्यानंतर दोन हजार दोनला मी सरपंच झालो आणि पत्नी पंचायत समिती सदस्य पहिल्यांदा, कारण पंचायत समितीला मी सत्त्याण्णवला विचार केला तर मी सतरा मतांनी पराजित झालो पंचायत समितीला.
बर.
आणि हा पराजित झालो म्हणजे त्याचं काय, ते त्यावेळीची परिस्थिती अशी होती की आम्ही घड्याळ हे चिन्ह आज राष्ट्रवादीला असलं तर त्यावेळेस घड्याळ हे चिन्ह आमच्या एका वरच्या हा मोकळं चिन्ह होतं आणि आमच्या एक आघाडी होती, त्या आघाडीत घेतलं होतं.
मुक्त चिन्ह होतं सत्त्याण्णवला. हा.
त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून विमलताई मुंदडा आमदार होत्या, पण त्यांचं पण भारतीय जनता पार्टीवर काही नाही हे होतं, तर आम्ही आमच्या आघाडीत असं एक चिन्ह घ्यायचं होतं.
आणि आमच्या जिल्हा परिषदच्या वरच्या मेंबरनं घड्याळ चिन्ह घेतलं, पण मी मुलगा मुलगी चिन्ह घेतलं. आमच्या मित्रानं सुरेश धसनं त्यावेळेस मुलगा मुलगी चिन्ह घेतले होते.
हा.
आणि मग ते जिल्हा परिषदवर लोकांनी मग आम्ही प्रचार असा झाला गेला की तुम्ही वर घड्याळ खाली मुलगा मुलगी. मग आमच्या पंचायत समितीच्या बॅलेट पेपरवर शिक्के मारायचे होते, वरच्या चिन्हावर घड्याळ मारलं खाली मुलगा मुलगी मारला, असे त्यावेळेस पाचशे सोळा मतं माझे बाद झाले आणि मी सतरा मतांना पराजित झालो.
हम्म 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 बर. हम्म.
हा माझं बॅड लक.
नाही म्हणजे एक हम्म.
ठीक आहे, ही असं अशी घटना घडत गेली. आणि त्याच्यानंतर मग परत पुन्हा मी जिल्हा परिषदला वेगळ्या मतदारसंघात निवडून आलो, दुसरीकडे जाऊन प्रत्येक वेळेस वेगळ्या वेगळ्या मतदारसंघात चार चार जिल्हा परिषद झाले आता मिसेस सहित, म्हणजे आम्ही चार आमच्या इकडे सहा जिल्हा परिषद गट आहेत, त्याच्यातले चार लढवले, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आता चारही जिल्हा.
पुढचा सगळा प्रवास. हा, बरोबर. म्हणजे मला एक सांगा, पण हे सगळं होत असताना आपण सांगितलं की आपण एका सामान्य कुटुंबात होता, मग राजकारणाकडे आकर्षित कसे झालात? काय वाटलं राजकारणात यावं?
हा, त्याचं कारण असं होतं की माझ्या गावची ग्रामपंचायत ही जशी स्थापन झाली पासष्टला, पासष्ट पासून ते पंच्याऐंशी पर्यंत बिनविरोध सरपंच होते आमचे लक्ष्मणरावजी तात्या, ज्यांना म्हणायचं सहकार महर्षी असे मामा त्यांचे भाचे असणारे लक्ष्मणराव सोनवणे, ते बिनविरोध सरपंच होते.
हम्म.
त्याच्यानंतर पंच्याऐंशीला जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये त्यांचेच पुतणे पुरुषोत्तम सोनवणे हे निवडून आले. पहिलीच ग्रामपंचायत निवड आमच्याकडे पंच्याऐंशीला झाली. पंच्याऐंशीच्या निवडणुकीमध्ये मी आठवीला होतो, पण मी आठवीला असताना सुद्धा त्या निवडणुकीमध्ये सक्रियतेनं भाग करणार, ग्रामीण भागात शाळा काढायचं काम आमचे डी एन कांदे म्हणून परळीमध्ये गाव आहे झिरेवाडी, त्या झिरेवाडीचे ते रहिवासी होते.
हम्म. हम्म.
त्यांचा मुलगा आज एक सरपंच म्हणून आहे. भाजपचा आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही पॅनलला पाडून त्यांनी अपक्ष त्यांचा मुलगा नऊशे मतांनी त्या झिरेवाडी गावचा सरपंच झाला. आणि तेच ते सर होते, त्यांचा की राजकारणाशी काही संबंध नव्हता, पण खऱ्या अर्थानं बजरंग सोनवणे नाव जर कुठून आलं तर त्या डी एन कांदे, हा नरहरी धोंडराम कांदे या सरांमुळे आलेलं आहे.
हम्म. कांदे सरांकडून आलं.
असाही बजरंग सोनवणेची जडणघडण त्यांनी कशी केली ती मी पुढे सांगतो तुम्हाला. पण एक उदाहरण सांगायचं म्हणजे त्याच्यामुळे त्या आमच्या जी पंच्याऐंशीला निवडणूक झाली सांगायचं होतं मला, पंच्याऐंशीला पहिली ग्रामपंचायतीची निवडणूक झाली.
हम्म.
त्या निवडणुकीमध्ये पंच्याऐंशीच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा निवडणूक झाल्याच्या नंतर ते सरपंच झाले, नऊचे नऊ आले, त्याच्यामध्ये मी खूप सक्रियतेने भाग घेतला होता. पण पुन्हा जी शाळा काढलेली होती त्या शाळेच्या वादामध्ये आमचे जे धोंडराम नरहरी कांदे यांना बाजूला सरायचं काम आमच्या गावच्या मंडळीने केल्यामुळं आम्हाला असं वाटलं की आम्ही विद्यार्थी होतो त्यांचे, रात्रंदिवस त्यांच्यासोबत आहोत, की आम्ही गावात एवढं चांगलं काम करत असताना त्यांना बाजूला, कारण त्यावेळेस आम्ही गावामध्ये जसं आमच्याकडं बलुते असतात आपल्याकडं, त्यांच्या ते ज्या गावामध्ये असं खळं मागतात किंवा मात मालोगरी मागतात, माधोगरी, त्या पद्धतीने आम्ही गावाच्या सगळ्या खळ्यावर जाऊन माल गोळा करून दोनशे दोनशे क्विंटल ज्वारी म्हणजे हायब्रिड ज्वारी होती ती अशी गोळा केलेली माणसं होतो आम्ही स्वतः.
हम्म. हम्म. हो. हा.
म्हणजे माझ्या स्वतःच्या बैलगाडी, आमचं कुठं काही नसताना शेतात जाऊन शाडूच्या विटा पाडून शाळेच्या रूम बांधणे, अशा कामातून शाळा उभी केली आम्ही विद्यार्थी असताना.
हम्म.
पण त्या शाळेमध्ये आम्ही जे सव्वीस लोक होतो, सव्वीस लोकांनी आम्ही पैसे दिलेले होते, त्या पैशावरती शाळा उभारली होती. त्या त्या शाळेचा पुढचा इतिहास वेगळा आहे, त्या इतिहासात मला जायचं नाही. पण ती शाळा जी जी उभी राहिली त्या शाळेपासून थोडंसं त्यांच्यावर अन्याय केल्याचा प्रयत्न केला. मग ग्रामपंचायत आल्यामुळे ह्याने अन्याय केला अशा मनात माझी मानसिकता बसली.
आणि मग तिथून टर्न घेतली.
आणि मग मी त्याच्यातून मी कॉलेजला आलो.
हम्म.
कॉलेजला आल्याच्या नंतर पाच वर्ष गेले, मी आठवीला होतो, दहावीला आलो.
ते नववी नववीपर्यंत थोडंसं व्यवस्थित चाललं. नववी दहावीच्या नंतरच माझं थोडंसं गावाशी निगेटिव्ह थिंकिंग झाली आणि मी दोन तीन वर्ष इकडे कॉलेज केल्यानंतर ज्यावेळेस गाव, कारण त्यावेळेस सात वर्ष ग्रामपंचायत चालली, दोन वर्ष एक्सटेन्शन झालं, हा मुदतवाढ मिळाली.
हम्म हो, मुदतवाढ मिळाली होती त्या काळात.
आणि मग त्यावेळेस मग मला जे असा राग आला ती मग आता ग्रामपंचायत, मग मला त्यावेळेस जी आमची पार्टी आली रुलिंग ज्यांना आपण मदत केली ती मला असं म्हणत होते तुम्ही आमच्या पॅनलमध्ये उभा राहा, मला नाहीच उभं राहायचं म्हणलं.
हम्म
आणि मी जी पहिली ग्रामपंचायतची निवडणूक खऱ्या अर्थानं पार्टिशनवर झाली आणि विरोधी पक्षाचा एक बिनविरोध सदस्य मी माझ्या त्यावेळेस निवडून आणला ब्याण्णवला, आणि या घटनेतून माझी त्या निगेटिव्हिटीनं ग्रामपंचायतच्या राजकारणातून सुरुवात झाली.
आपण आता सांगितलं की आपण सहा पैकी चार जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवल्या.
हो,
म्हणजे जिल्हा परिषद राजकारण फार सोपं नाही, अत्यंत आव्हानात्मक राजकारण असतं. असं असताना चार चार जिल्हा परिषद गटामधून आपण विजय मिळवता, या सगळ्या मागचं रहस्य काय? म्हणजे झेडपीच्या राजकारणावर हा जो प्रभाव आहे किंवा दबदबा आहे त्याचं काय रहस्य आहे?
नाही याचं रहस्य वगैरे काही नाहीये. मला ज्या लोकांच्या प्रेमाखातर मी राजकारणात आलो, ज्या लोकांना प्रेमातून मला या मुलाखतीत मला सगळे माझी रेखा चित्रित करता येणार नाही एवढे मोठा विषय आहे, तरी पण माझ्या लोकांचं जी माझ्यावर ग्रामपंचायतच्या माध्यमातून प्रेम आलं.
हा नाही. हम्म
मी सत्त्याण्णवला पंचायत समितीला उभारलो, त्याच्यानंतर पुन्हा कुठली ग्रामपंचायत असेल त्याला मदत करणे, त्याच्या ह्याला जाणे, प्रत्येकाच्या कुठल्या जी सार्वजनिक कामं करण्याची जी आपली धडपड असते, जी लोकांना काय लोकांचं कामच काय असतं पंचायत समितीत काहीतरी दोन पाच रुपयाचं कुठलं अनुदान मिळालं त्याचं काम, तहसीलचं काम, आणि काही जास्त झालं तर आमचा कुठला विमा लागू झाला पाहिजे, काय झालं, अशा गोष्टीचे M S C B M S C B दवाखाना, तहसील एवढे तीन कामं जो करीत असेल पुढारी त्या पुढारीला कधीही काही कमी पडत नाही असं म्हणणार आम्ही कार्यकर्ता.
हम्म
त्या माध्यमातून मी लोकांची अटॅचमेंट वाढवली आणि लोकांनी मग ते डोक्यावर घेतलं त्याचा एक. मग मी यवतासारखा इकडलं सर्कल तसा विचार केला तर त्या सर्कलमध्ये सुद्धा चार हजार पाच हजार मतांनी निवडून आलो.
हो.
त्याच्यानंतर आता दोन सर्कलमध्ये मला लढायचं नव्हतं तरी नाही जसं मला मिसेसला पण लढवावं लागलं आणि मलाही निवडून यायला. मिसेस त्यावेळेस पंचायत समितीला निवडून आल्या, त्यावेळेस आणखी पाचव्या गटात आलेल्या आहेत त्या, तर आडच आडच पंचायत समितीच होती त्या गटात निवडून आले, तर ते निवडून आले त्यावेळेस सुद्धा जिल्ह्यामध्ये सर्वात पाच हजार सहाशे सदुसष्ट या एवढ्या लीडनं पंचायत समितीला पंचायत समितीला पाच हजार सहाशे सदुसष्ट मतांनी निवडून आले त्यावेळेस.
हम्म पंचायत समितीतून निवडणूक.
म्हणजे एवढं मोठं लोकांचं प्रेम आहे, बाकी काही विषय नाही. या गोष्टीतून करत असताना आपण लोकांच्या प्रेमावर लोकांच्या कामाला उभा राहतो म्हणून हे होते, बाकी काही
आपण जिल्हा परिषदेच्या राजकारणात सक्रिय असताना आपण शिक्षण आणि आरोग्य या विभागाला जास्त महत्त्व दिलं किंवा आपण त्याच्यावर त्यामध्ये कामही केलं. काय ह्या माध्यमातून काय करता आलं किंवा शिक्षण आणि आरोग्य यासाठी आपला आग्रह का होता, त्याच्या मागचं कारण काय होतं आणि काय केलं?
नाही. नाही आता माझा जर तसा विचार जर करायचं गेलं तर मागच्या बऱ्याच दिवसापासून जिल्हा परिषदेच्या राजकारणात आता गेली पंधरा वर्षे मी प्रत्यक्ष आहे. त्यावेळेस असताना मला पहिल्या टर्मला मी सदस्य राहिलो, नशीब बघा.
हम्म
मला दुसऱ्या टर्मला त्याच्यात अर्धी अर्धी टर्म असती, त्या अर्ध्या टर्ममध्ये काहीच मिळालं नाही.
हो,
अर्ध्या टर्ममध्ये मला सेकंडमध्ये मला अध्यक्ष व्हायचं होतं.
शेवटच्या अडीच वर्षात.
तसं मला पक्षानं अजितदादांनी त्यावेळेस तत्कालीन सुरेश धस मंत्री होते, त्यांनी सर्वांनी शब्द दिलता तुला अध्यक्ष करायचं, पण परिस्थिती राजकारणात शेवटच्या क्षणात कुठं बदल सांगता येत नाही, बदलली आणि त्यावेळेस विजयराजे पंडित अध्यक्ष झाले. मला काही सुख समाधान वाटलं नाही. एकोणतीस एकोणतीस मतं होते सभागृहामध्ये, टोकाची भूमिका घेऊन त्यांना अध्यक्ष करेपर्यंत उपाध्यक्ष आशाताई दौंड यांना करेपर्यंत सभागृहात राहिलो. त्याच्यानंतर माझी मी निघून गेलो. परमेश्वर कृपेने परत मात्र मी फॉर्म भरला आणि मी सभापती होणार ही मला माहित होतं.
सभापती म्हणून.
मला फॉर्म भरायला फोन आला, तुम्ही फॉर्म भरा. मी म्हणलं मी फॉर्म ऑलरेडी भरलेला आहे, पक्षानं मला मत करा न करा ही माझी वेगळी भूमिका होती त्यावेळेची त्यावेळेची पण ती झाली, मानसिकता झाली आणि मी त्यावेळेस बिनविरोध सभापती झालो.
हा, त्यावेळेस ती मानसिकता होती ती.
मला कोणी अनअपोज सभापती मी झालो. त्यावेळेस मला काही मतदान करायची कोणाला वेळ आली नाही. आणि त्या काळामध्ये मग मला घेताना मला तसं शिक्षण आणि आरोग्याचं याच्यासाठी वाटलं की या शिक्षकांचा त्यावेळेस एक हजार शिक्षक एकशे होते जिल्ह्यात आणि त्या शिक्षकांचा एवढा मोठा प्रश्न होता की त्यांना पगार मिळत नव्हता.
हो,
बाहेरून आलेले लोक होते ज्यांना की जिल्ह्याच्या बाहेर एवढे दहा दहा वर्षे पाच पाच वर्षे ज्यांनी सर्व्हिस केली त्यांना जिल्ह्यात आले, जिल्ह्यात पगार मिळत नाही. यांचा प्रश्न सोडविण्यासाठी ते खातं आपल्याकडे पाहिजे असं मला वाटलं. म्हणून आरोग्य आणि शिक्षण मी खातं घेतलं आणि त्याच्या बाबतीत ते शिक्षण खातं करत असताना शिक्षणात जेवढ्या लोकांना न्याय देता येईल तेवढ्या प्रमाणात त्याने दिला. ज्यांचे प्रमोशन रगडले होते, ज्यांचा चट्टोपाध्याय असेल, ज्याचे वेतन श्रेणी असेल, माझ्याच मागच्या काळात मी पूर्ण केली होती आणि राहिलेलं अर्धवट काम आणखी करायचं राहिलं म्हणून आता शिक्षण आणि आरोग्य घेतलं.
म्हणून आता आपल्या पहिल्या टर्ममध्ये शिक्षण आरोग्याच्या ज्या पद्धतीनं काही शाळांचा चेहरा बदलण्याचे प्रकल्प आपण हाती घेतले, तो विषय काय होता?
तो असा विषय होता की मागच्या ज्या वेळेस की आपल्याला गावात लोकांचा सहभाग शाळेत असला पाहिजे अशा दृष्टीनं आपण लोकांना सहभागी करून घेतलं. आणि मी एक शाळा एक आव्हान केलं की बाबा आपली शाळा सुंदर शाळा झाली पाहिजे, आपलं गाव सुंदर झालं पाहिजे, या संकल्पनेतून माझी शाळा माझं दैवत आहे असं शिक्षकांनी म्हणलं पाहिजे, विद्यार्थी हे माझे दैवत आहेत आणि विद्यार्थ्यांनी म्हणलं पाहिजे हे माझं मंदिर आहे. अशा पद्धतीने तुम्ही केला. गावकऱ्यांनी आणि सर्व लोकांनी म्हणलं पाहिजे की हे आम्हाला पूजा आहे, पूजा स्थान आहे, त्याच्यामुळे आमचं श्रद्धेचं स्थान आहे, अशा पद्धतीने काम केलं पाहिजे. लोकांच्या सहभागातून लोकवर्गणीनं आपण त्यावेळेस महाराष्ट्र हा सर्वात नंबर एकला बीड जिल्हा आणला असेल, I S O शाळा करून एकशे सदुसष्ट शाळा I S O करायचं काम जर कुणी केलं असेल तर त्यावेळेस मी सभापती असणाऱ्या सर्व आमच्या स्टाफनं माझ्या काळामध्ये झालं, त्याचा अभिमान मला रास्तय.
बरोबर आहे.
आणि आजही महाराष्ट्रामध्ये I S O मध्ये बीड जिल्ह्याचा उच्चांक कुणीही तोडलेला नाही, तेवढे आणि आज I S आणि आजच्या काळात पण आहे की पूर्ण बऱ्याच आव्हानात्मक काम करायचं होतं, पण मी व्हायला आणि कोविड माझ्या मागे यायला, त्याच्यामुळे थोडंसं बऱ्यापैकी ज्या राहिलेल्या गोष्टी अर्धवट राहिल्या.
हम्म.
योगायोगानं बघू आता पुढं काय होईल ती. एकदा सदस्य झालो, एकदा सभापती झालो, आता उपाध्यक्ष आणि ही झाले, आता पुढं बघू काय होईल ते.
म्हणजे जिल्हा परिषदेच्या राजकारणामध्ये सक्रिय असतानाच आपण मागची लोकसभा निवडणूक लढवली. एक झेडपीच्या राजकारणात सक्रिय असलेला व्यक्ती थेट लोकसभा निवडणूक लढवतो, त्यावेळेच्या भावना काय होत्या आणि त्या त्या निवडणुकीनं काय शिकवलं?
नाही, तसा जर विचार केला तर आपला बीड जिल्हा असा सुंदर जिल्हा आहे आणि बीड जिल्ह्यानं खूप गरीब गरीब लोकांना खासदार केले. म्हणजे असं काही नाही, खासदाराच्या बाबतीत जर बोलायचं म्हणलं तर बीड जिल्ह्याने इतिहास घडवलेला आहे. आणि माझ्या बाबतीत जर माझ्यासारख्या सर्वसाधारण एक घराण्यात जन्मलेल्या एका शेतकऱ्याच्या मुलाला लोकसभेसारख्या देशाच्या उच्च सभागृहात जाण्यासाठीची एक राष्ट्रीय पक्षाची उमेदवारी मिळणं ही काय माझ्यासाठी छोटा विषय नव्हता, खूप मोठा विषय होता.
बरोबर आहे.
ग्रामपंचायतच्या पॅनलमध्ये जर एखाद्याला कोणाला घ्यायचं म्हणलं तर पन्नास वेळेस विचार करतो पॅनल प्रमुख किंवा एखाद्या पक्षाचा प्रमुख. आणि माझ्यासारख्या सर्वसाधारण माणसाला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी, अजितदादा पवार साहेब असतील, तत्कालीन अध्यक्ष आमचे तटकरे साहेब असतील किंवा सगळे जी जी कोणती मंडळी आहे या सर्वांनी मिळून महाराष्ट्राच्या नेतृत्वाला शिफारस करणारे त्यावेळेस धनंजय मुंडे साहेब असतील, हे प्रकाशदादा असतील, संदीप भैया असतील, अमरसिंह पंडित साहेब असतील, तत्कालीन या लोकांनी खूप मला प्रोत्साहन प्रोत्साहनात्मक मला म्हणजे शिफारस केली आणि शिफारस करून मी त्या निवडणूक लढली.
बळ दिलं, ताकद. हा
ही निवडणूक लढत असताना मला आनंद तर झाला कशाचा की माझ्यासारख्या माणसाला ही निवडणूक लढाई मिळते. आणि मला माझा ग्रामीण भागातला एक रांगडागडी, मी मला काय एवढं काही लय असं काही I पाय राहायची सवय नाही, जमत नाही, कधी शर्टिंग करून दिसलो नसेल आयुष्यात, कधी जे आहे असं आहे.
हा
तर या सगळ्या गोष्टीत लोकांना पण माझी आवड आहे, लोकात मी आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून जी नाळ मी जिल्ह्यात जुळली जुळवलेली आहे, ज्यांच्याशी माझं नातं जुळलं, या अनुषंगानं लोकांनी मला लायक केलं. आणि या याच्याच माध्यमातून लोकांनी एवढं डोक्यावर घेतलं की आतापर्यंत राष्ट्रवादीच्या कॅन्डिडेटला कुणालाही कधी एवढे मतं पडले नाहीत. आणि पडलेल्या उमेदवाराला सुद्धा सर्वात जास्त मतं पडून पडलेला उमेदवार कोण असेल तो बजरंग सोनवणे आहे.
बरोबर आहे.
आणि पाच लाख दहा हजार मतं मला पडली, ही जोक नाहीये.
आणि त्याच निवडणुकीत तुम्हाला शेतकरी पुत्र ही एक नवी प्रतिमा तुमची समोर आली.
आता ते जी प्रतिमा नवी म्हणून नाही, ती जुनीच आहे, फक्त लोकांना माहीत झालं की शेतकऱ्याचा मुलगा.
हा माहित आहे.
आता मला कोणीतरी एकदा याच्यात विचारलं, तुम्ही कसे कारखानदार शेतकरी होऊ शकतात?
हा
आता मला हा प्रश्न त्यांच्या बुद्धीची किव आली.
हा
आता मी शेतकरी पुत्र आहे याचा अर्थ माझ्या पोरांनी म्हणून ना शेतकरी पुत्र, ते ठीक आहे कारखानदाराचे पुत्र पुत्र म्हणलं तर माझे वडील शेतकरी आहेतच ना, त्याच्यात काय चूक आहे?
हम्म बरोबर आहे.
हा, आता जर एक जण म्हणतो तुझा बाप आमदार आहे तर त्याचा होताच ना. मी हा त्या ह्याच्या रणसंग्राममध्येच विषय झाला, तुम्ही कसे शेतकरी साखर सम्राट शेतकरी पुत्र होऊ शकता?
हम्म
म्हणजे त्यांच्या बुद्धीची किव आली मला, ते काय म्हणते त्यांचे त्यांना विषय नाही. पण ठीक आहे, तो विनोदाचा भाग किंवा राजकारणाचा भाग वेगळा, पण आपण जे आहे ते परिस्थिती आहे. शेतकरी पुत्र ही जी माझी खरी ओळख आहे ती जगाला कळाली. आणि मी जी लिमिटेड होतो एका गटापुरता तालुक्यापुरती इमेज, ती आदरणीय पवार साहेब आणि या जिल्ह्याचे सर्व राष्ट्रवादीचे नेते यांनी मिळून माझी इमेज जिल्ह्यात एक जिल्ह्याचा प्रमुख कार्यकर्ता हे अशी ओळख करून दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतोय.
हम्म
आणि तुमच्यासारख्या सर्व मित्रांनी म्हणजे मीडिया असेल, प्रिंट मीडिया असतील, आणखी सगळे सर्वांनी मला एवढं प्रोटेक्ट केलं. तर सत्ता कुठं, मोदी साहेब कुठं, काय कुठं, पालकमंत्री, एक आमदार नाही आमचा, आमच्या बरोबर सोय नाही होता, ते बी सोडून गेला त्याच काळात, म्हणजे आमचं काही संबंधच नाही.
हम्म
तरी पण आम्ही सर्वांनी या लोकांनी आमच्या गो काय म्हणते बालगोपाळांनी पाच लाख दहा हजार मतं, not a joke, पडलेलाचा एक टक्काही खंत नाही, एक टक्काही खंत नाही.
बरोबर आहे.
आणि दिल्लीच्या एअरपोर्टवर उभारलो तरी तिथं पंचवीस मुलं मुली ज्यावेळेस एखाद्या ट्रिपला आलेले, आम्ही दिल्लीच्या एअरपोर्टवर सुद्धा सेल्फी काढायला येतात. ह्याच्यापेक्षा काय भाग्य पाहिजे माणसाचं?
हम्म.
माझ्यासारख्या माणसाला, मी जवळ शाळा म्हणजे गावात माझी ओळख नसणारा माणूस, म्हणजे दिल्लीच्या एअरपोर्टवर सुद्धा महाराष्ट्राचे आलेले पोरं माझा फोटो काढायला येतात, ह्याच्यापेक्षा काय भाग्य पाहिजे? मी खूप समाधानी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे जो मातब्बरांचा पक्ष मानला जातो, बीड जिल्ह्यात या पक्षात वेगवेगळे मातब्बर आणि वेगवेगळे गट होते. अशा परिस्थितीत आपल्याकडे जिल्हाध्यक्षपद आलं आणि आपण ते यशस्वीपणे सांभाळले. एक यशस्वी जिल्हाध्यक्षाचं आपल्याबद्दल बोललं जातं. ही जी कारकीर्द आहे जिल्हाध्यक्षपदाची, त्या कारकिर्दीबद्दल काय सांगाल?
साहेब, तसा जर विचार केला तर मला जिल्हाध्यक्षपद आदरणीय पवार साहेब, अजितदादा, सुप्रियाताई यांनी ज्यावेळेस मला दिलं त्या जिल्ह्याच्या जिल्ह्यातल्या नेत्यांच्या शिफारशीवर, त्यावेळेस खऱ्या अर्थानं माझ्यावर पुढे खूप मोठं आव्हान होतं. एक तर परिस्थिती दुष्काळाची होती. दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये आमची ना जिल्हा परिषद ताब्यात होती, ना पंचायत समिती ताब्यात होती आमच्या, म्हणजे नगण्य पंचायत समिती एक दोन राष्ट्रवादीच्या ताब्यात असत्या आणि ना कुठल्या नगर परिषदा ताब्यात होता.
बरोबर आहे,
परळी वगळता बीडची असून नसून आमची काय हाती होती का नव्हती कळत नव्हतं, म्हणजे नव्हतीच आमची, गेलेलीच होती तेव्हाच आम्ही अध्यक्ष झालो.
बरोबर.
म्हणजे आमच्याकडून ज्यावेळेस ती गेलीच होती त्यावेळेसच आम्ही जिल्हाध्यक्ष, हा त्यांच्या राजीनाम्यानंतर जिल्हाध्यक्ष झालो.
त्यांच्या राजीनाम्यानंतरच आपण अध्यक्ष झालात,
म्हणून कुठलीही नगरपालिका आमच्या ताब्यात नव्हती. म्हणजे अंबाजोगाई सुद्धा अर्धी अर्धी नगरसेवक होते, एवढी वाईट परिस्थिती. जिल्हा परिषदेचे मेंबर आमचे एकोणतीस निवडून येऊन जिल्हा परिषद गेलेली होती, म्हणजे कुठलीही संस्था ताब्यात नसताना ती पद सांभाळणं एवढं जोक नव्हता. पण तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, सहकार्यानं, नेत्यांच्या मार्गदर्शनानं मी ह्या जिल्ह्यामध्ये पक्षाची बांधणी करताना प्रामाणिकतेने बांधणी केली आणि बांधणी करत असताना संघटनात्मक लोकांना काही केलं नाही, जाणं येणं भेटणं नमस्ते, आणि एवढ्याच मुद्द्यावर पक्षाची बांधणी झाली. आणि लोकसभेचा अपवाद सोडून द्या, मीच पडलो तिथं, मी स्वतःच होतो, त्याच्यामुळे काय मला वाईट वाटत नाही. पक्षांना शंभर टक्के त्याची खंत असेल की आमचा इथला उमेदवार पडला, पण त्याचे कारण वेगळे वेगळे, आपला जिल्हा वेगळ्या वेगळ्या समीकरणात आहे, वेगळ्या वेगळ्या समीकरणात तो विषय पराजय होतो, तो विषय काही मान्य करायला पाहिजे आणि तो मान्य मी केला. पण त्याच्यानंतरच्या काळामध्ये चार आमदार या जिल्ह्याला राष्ट्रवादी काँग्रेसला परत एकदा दिले. याच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसला या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं पाच आमदार दिले, सहा पैकी पाच आमदार आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे होते, आता सहा पैकी चार आले.
आमदार दिले होते.
पुढे या कर्मधर्म संयोगानं सहा येऊत, पण त्याच्यानंतर तेवढंच नाही, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, नेत्याच्या मार्गदर्शनानं मी जिल्हा परिषद सुद्धा परत मी जिल्हा परिषद राष्ट्रवादीच्या ताब्यात आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले आणि आमच्या मित्रांचे राष्ट्रवादीतून जे परत गेले त्यांचे सदस्यत्व सुद्धा जवळपास नसले तर जमा करून घेतले, म्हणजे जिल्हा परिषद त्यांना मताचा अधिकार राहिला नाही आणि त्याची एक हा न्यायालय केली, त्याच्यामुळं आपण सगळे मीच कॉन्टॅक्ट केले आणि त्याच्यामुळं आपण या सर्व गोष्टीचा विजयाचे मानकरी घडलो.
हा, त्याची म्हणजे पूर्ण न्यायालयीन प्रक्रिया आपणच केली.
आणि याच्याच नंतर पालकमंत्री सुद्धा इथं बीड जिल्ह्याला दिले, मंत्री महोदय दिले, ही सर्व गोष्टी त्याची जिल्हा परिषद आल्या, पुन्हा बऱ्याच पंचायत समिती आल्या, काही नगरपालिका आली, माजलगावची नगरपालिका सुद्धा नंतर आमच्या ताब्यात आली. म्हणजे अशा पद्धतीनं बऱ्यापैकी तिथल्या तिथल्या नेत्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या त्यांच्या कृपेनं, त्यांच्या मदतीनं त्या गोष्टी घडलेल्या आहेत. अशा पद्धतीनं आव्हानात्मक कामातून आता कुठं सकारात्मक कामात आम्ही येत आहोत. आणि आता सकारात्मक कामात एवढेवर आमचं थांबलं नाही, पण ही परिस्थिती असताना सुद्धा आम्हाला काय प्रॉब्लेम यायलाय तर आता कोविड आडवा यायलाय, नाही तर आतापर्यंत गाव तोंडे वस्ते मी कुठंच असं नसतं.
हम्म.
मला एक करायचं होतं की माझ्या जिल्ह्यातली एक गाव मला ठेवायचं नव्हतं या दोन वर्षात जिथं मी गेलो नाही, पण नाईलाज असा झाला की आता कोरोनामुळे परिस्थिती हा बंधन आलं
नाही, कोरोनामुळे सगळ्यालाच मर्यादा पडल्या. आपण म्हणजे जसं राजकारणात आहात, म्हणजे जिल्हा परिषद राजकारणात आहात, एकंदर सगळीकडे आहात, त्याच पद्धतीनं येडेश्वरीसारखा कारखाना उभारणी हा एक आपल्या आयुष्यातला मोठा टप्पा आहे. काय येडेश्वरीच्या उभारणी मागची कन्सेप्ट काय होती, काय म्हणजे गरज काय पडली होती येडेश्वरीची?
नाही. त्याचे विचार जर केला तर मी ग्रामीण भागात राहणारा एक युवक आहे. मला विषय असा होता की माझ्या गावामध्ये किंवा परिसरामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये दोन हजार सातची निवडणूक लढवताना मला एवढा त्रास झाला गेला.
हम्म.
दोन हजार सातची निवडणूक मी लढत असताना एक्सेस ऊस होता.
बरोबर.
त्याच्या अगोदरच्या काळात सुद्धा माझ्या लहानपणी मी बघितलेलं की आम्ही स्वतः माझा ऊस सुद्धा तोडून बांधावर टाकला होता. पण मी ठीक आहे, आपलं तेवढं काही विषय नव्हता, पण निगेटिव्हिटीनं ऊस जायचा. आणि मी जिल्हा परिषदला दोन हजार सातला एवढं मला सर्वांनी विरोध केला, तत्कालीन ज्यावेळेस राष्ट्रवादीचे नेते सगळे जे होते त्यांनी मी जिल्हा परिषद दोन हजार पाचला भाजपच्या ताब्यातून राष्ट्रवादीच्या ताब्यात आणण्यासाठी जी मदत केली ती काय आमच्या त्यावेळेस तत्कालीन नेत्यांच्या जिव्हारी लागली होती, म्हणून मला राष्ट्रवादीचं तिकीट मिळू नये याच्यासाठी प्रामाणिक त्यावेळेस राष्ट्रवादी जी कोणी असेल तिने मदत केली, मी प्रामाणिक प्रयत्न केला, मिळून नाही मिळून मला उभा राहायला सर्कल मिळू नये.
हम्म हम्म
सर्कल सुद्धा असं काश्मीर टू कन्याकुमारी गेलं, होळच्या शिवापासून मसाजोगच्या शिवापर्यंत असं उभं येवता सर्कल केलं की जिथं माझा काहीच संबंध नाही, एकही गाव माझं नाही. तिथं राजकारणात काम करत असताना माझ्याकडं आपला केज अंबाजोगाई रोडच्या दक्षिणेचा पूर्ण भाग माझ्याकडे बघायला असायचा अगोदर, आणि इकडला भाग दुसऱ्या एक जणाकडे होता, पण त्या भागात माझं काही नाही. असाच एक मतदारसंघ फक्त ओपन राहिला, तिथं मी लढू शकत होतो आणि तिथं म्हणजे मला लढायचा विषयच नव्हता राहिला. पण कर्मधर्म स्वयंकानं मी जंप मारून तिथे गेलो, हनुमानाची जशी जंप आहे तशी, आणि तिथं मी निवडणूक लढवली, निवडून आलो.
<laughs>
आणि त्या मार्गदर्शनातून करताना त्या निवडणुकीमध्ये मला त्रास झाला की ऊस नाही न्यायला तर काय होईल. मग मला म्हटलं आता ऊसाचा कारखाना काढायला पाहिजे, आणि या निगेटिव्हिटीने मी कारखान्याचा प्रस्ताव टाकला, तरी पण गप बसलो होतो. पण कर्मधर्म संयोगानं दोन हजार दहाच्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे साहेब आमदार झाले, आणि धनंजय मुंडे साहेब आमदार झाल्याच्या नंतर त्यांचे जे रिक्त झालेल्या जागी मला ज्यावेळेस उपाध्यक्ष व्हायचं त्यावेळेस मला उपाध्यक्ष पदाचा पराजय का झाला, तर जिल्हा परिषद मेंबर आमच्या बरोबर असणारे पळवून नेले ज्यांचे होते त्यांनी, म्हणजे काँग्रेसने मदत भाजपला केली ही ज्यावेळेस ओपनली, म्हणजे तसं आपलं जिल्ह्यातलं मला प्रत्येक वेळेस अनुभव तसाच आहे, मला त्याची विषय काही असेल तसा विषय.
हम्म हम्म हो, नाही ते राजकीय समीकरणच वेगळे असतात.
मग ते त्या डोक्यात जी भनक बसली की मग त्या कारखान्याला मग मी एका कारखान्याच्या विरोधात बरंच बंड केलं, आणि मी म्हणलं असल्या ह्याच्या ह्या बंद पडलेल्याच्या नादी लागण्यापेक्षा आपण आपलं स्वतःच उभं करायचं, कोणाच्या कोणाला विरोध नको. आणि तिथून पुढे माझी मानसिकताही बदलली, राजकारणावर कोणाला निगेटिव्हिटी ठेवायची नाही, कोणावर निगेटिव्ह वागायचं नाही किंवा कुणाच्या युनिटला हात लावायचा नाही, आपलं युनिट उभं करायला पाहिजे. त्या ह्याच्यातून युनिट उभं करायला मी टाकलं. पण मी केल्याच्या नंतर सुद्धा तत्कालीन असलेले एक मंत्री महोदय, एक खासदार यांनी दोघांनी सुद्धा मला आणखी कोर्टाच्या पिंजऱ्यात उभं केलं. पण कोर्टातून सुद्धा माझ्या बाजूने निर्णय आला, माझा कारखाना उभा राहिला. मी अडीच हजाराचा कारखाना उभा केला, अडीच हजाराचा साडेतीन हजार कॅपॅसिटी केली, साडेतीन हजाराचा चार हजारांना चालवलं. आता मी साडेपाच सहा हजारानं करत तो म्हणजे एक्सपान्शन माझं चालू आहे. यावर्षी सहा हजाराच्या पुढे गाळप होईल पर डे, अशी परिस्थिती मी तयार केली. इथेनॉल प्रोजेक्ट आहे, भोजन आहे, भोजन वाढून घेतले आणि बीड जिल्ह्यात सर्वात जास्त गाळप करणारा कारखाना यावर्षी शंभर टक्के घडल. बीड जिल्ह्यात सर्वाधिक भाव देणारा कारखाना ऑलरेडी माझा बीड जिल्ह्यातला आपला हाच येडेश्वरी कारखाना आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं महिन्याच्या आत बिल काढणारा येडेश्वरी कारखाना दरवर्षी आहे. एवढंच नाही तर या वर्षी सुद्धा मी एच एन टीचे पूर्ण पैसे कमिशन डिपॉझिट सह आज मी आपल्याकडे इथं बसलेलो आहे. तीन सात दोन हजार एकवीस या दिवशी. आणि या दिवशी जर विचार केला तर मी पूर्ण केन पेमेंट असेल, पूर्ण एच एन टीचं कमिशन डिपॉझिट सह पैसे असतील, सगळे लोकांना वर्ग केलेले, झिरो लॅबिलिटी आहे. आणि एवढ्या ह्याच्यातून काम करत असताना तुमची सर्वांची साथ, माझ्यावर शेतकऱ्यांचा असणारा भरोसा, बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक भागात जर तुम्ही गेलात कुठं तर कुठेही बघा, कुणालाही वाटतं की येडेश्वरीला कारखाना, येडेश्वरी साखर कारखान्याला ऊस द्यायचा आहे, कुठल्याही एच एन टी कॉन्ट्रॅक्टरला वाटतं की आपला करार तिथं करायचा आहे.
बरोबर आहे,
ही विश्वासार्हता तयार करायला खूप मोठं आशीर्वाद तुमचा सर्वांचा आहे. त्याच्या आशीर्वादावर, माझ्या लोकांच्या आशीर्वादावर करतोय. आणि या माझ्या ज्या शेतकऱ्यांनी कारखाना उभा करायला सभासद आहेत यांचा ऊस साडेतीन हजारच्या कॅपॅसिटीचा आहे, म्हणून साडेतीन हजार त्यांचा, प्लस मला ज्यावेळेस दुष्काळ पडतो त्यावेळेस दरवर्षी माजलगाव साईडचा ऊस मिळतोय, त्यांचा ऊस मी दरवर्षी दोन अडीच हजार पर डे आणतोय, तेवढा गाळप झाला पाहिजे. म्हणून काही झालं तरी डेअरिंग करून आपण एक्सपान्शन करायचं काम केलंय. साडेतीन हजार आणि अडीच हजार यांचा असा मिळून आपला सहा हजार झाला पाहिजे, कारण त्यांचा दर दोन दोन हजार आणतो.
बरोबर आहे.
आता या वर्षी त्यांनी त्यांनी कुठं द्यायचा, म्हणजे मला ज्यांनी मागच्या वर्षी दिलाय, त्याच्या अगोदरच्या वर्षी दिलाय, त्यांनी ऊस द्यायचा कुठं? ते माझे परमनंट सभासद नसले ते परमनंट माझे ऊस पुरवठादार शेतकरी आहेत, त्यांच्या ऊसाला त्यांना न्याय मिळाला पाहिजे, म्हणून हे एक्सपान्शनचा निर्णय यावर्षी घेतला आणि ते एक्सपान्शन शंभर टक्के येणाऱ्या काळात करतो.
आपला जो आजपर्यंतचा राजकीय प्रवास आहे त्यामध्ये कोणत्या गोष्टीची खंत आहे का? म्हणजे आजच्या क्षणाला काय सांगाल?
जर माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकच आपल्या सर्वांना विनंती करून सांगणार आहे की मला माझ्या आयुष्यामध्ये जे काय असतं का नाही, कुणाला काय परमेश्वर मला असं झालं, तसं माझं नाही.
म्हणजे वाढदिवसाच्या निमित्तानं जर पाठीमागे वळून पाहतो, हम्म
परमेश्वराला माझी एकच विनंती आहे की सुखा समाधानानं मला आता जेवढं ठेवलंय त्याच्याच पद्धतीने ठेवलंच तर मी खूप आनंदी आहे. मला काय कोणी बनवलं नाही बनवलं परमेश्वराला माहिती, पण मी हे आहे त्याच्यात एकदम समाधानी आहे. याच्यापेक्षा मला काहीच पाहिजे नाही, फक्त जनतेचं प्रेम मला याच्यापेक्षा जास्त मिळू दे एवढेच परमेश्वराला माझी इच्छा आहे. मला काही खंत राहिलेली नाही, ना राजकीय आहे, ना आर्थिक आहे, ना काही, फक्त सामाजिक सेवा करायला आणखी जास्त मिळू दे एवढी मला कमतरता आहे, त्याच्याशिवाय दुसरं काही नाही.
म्हणजे आहे त्यात समाधान आहे आणि तुम्ही जनतेची सेवा करण्यासाठी मला आणखी संधी मिळू दे अशी अपेक्षा बजरंग बाप्पा सोनवणे व्यक्त करतायत. वाढदिवसाच्या निमित्तानं आपण त्यांच्याही अपेक्षा पूर्ण होत अशी आपणही अपेक्षा व्यक्त करूयात. पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
आभारी आहे, धन्यवाद.